थंडीच्या दिवसामध्ये खूप छान असा आवळा मार्केटमध्ये येतो आणि हा आवळा आपल्या केसांसाठी, आपल्या स्किनसाठी खूप उपयुक्त असतो. तर या आवळ्याची एक छान अशी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही मेथांबा तर खाल्लाच असाल आणि मेथांबा जसा बनवतात ना त्याच पद्धतीने हा आवळ्याचा लोणचा बनवा, एक नंबर होतो आणि स्टोअर देखील करून ठेवू शकता. मुलं जर आवळा खायला कंटाळा करत असतील तर अशा प्रकारे, म्हणजे मुली शक्यतो आवळा खायला कंटाळा करत असतील ना तर त्यांना अशा प्रकारचा आवळा करून द्या, त्या देखील खूप आवडीने खातील. केसांसाठी, स्किनसाठी खूप हेल्दी असतो आवळा. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर सर्वप्रथम ना मी आवळ्याचे अशा प्रकारचे काप करून घेतलेले आहेत. सोबतच जेवणाची देखील तयारी चालू झालेली आहे. तर मी जेवणासाठी आज करणार आहे दुधी आणि चणाडाळची भाजी, त्याची देखील रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आवडलं व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका फ्रेंड्स. सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर दुधीसोबत मी घालणार आहे बटाटा. तर इथे मी बटाटा देखील साफ करून घेते. जितकी काही घाण असते ना ती एका भांड्यामध्ये जमा करते, म्हणजे किचनवरती वेगळा पसारा होत नाही आणि पुन्हा एकदा किचन साफ करण्याची झंझटसुद्धा लागत नाही. तर इथे बघा आपले बटाटे साफ झालेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत मी. लगे हातच कांदा देखील कट करून घेते, म्हणजे काय होईल, कांद्याची देखील कचरा ह्या भांड्यातच जमा होईल. आणि आवळा देखील मी साफ करून घेतलेला आहे. तर आवळ्याचे मी ना असेच काप करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला असेच काप करायला जमत नसतील किंवा कठीण वाटत असेल ना तर तुम्ही उकडूनसुद्धा आवळा घेऊ शकता. तर इथे बघा हा जो भांडा आहे मी तुम्हाला लास्ट टाईम पण दाखवलं होतं. तर तुम्ही मला जरा सजेस्ट करू शकता का की कोणत्या प्रकारचं भांडं मी विकत घेतलं पाहिजे ज्याला जंग वगैरे लागणार नाही आणि जरा हेल्थसाठी वगैरे पण चांगलं असेल असं. म्हणजे मार्केटमध्ये स्टीलचे आलेत ते घेऊ का जर्मनचं घेऊ, जरा प्लीज मला कमेंट करून सांगा. तर चला आपण मेथांब्याला सुरुवात करूया, सॉरी आवळ्याच्या लोणच्याला सुरुवात करूया. सर्वप्रथम तेल गरम करायचं, राई जिऱ्याची फोडणी करायची, लसणाची फोडणी करायची, त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट टाकायचा आणि आवळा घालून व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवायचं आणि त्यावर थोडं पाणी ठेवायचं, म्हणजे वाफेवरती आवळा मस्त शिजतो. जोवर आवळा शिजतोय तोवर इथे मी भाजीची तयारी करून घेते. तर दुधी उभं स्क्वेअर शेपमध्ये मी कट करून घेतलेला आहे. तर दुधीचा जो मधला भाग असतो ना तो मी थोडासा टाकून दिलेला आहे. आणि दुधीची भाजी करताना सर्वप्रथम दुधी आधी टेस्ट करून घ्या, कारण बऱ्याचदा दुधी कडवटसुद्धा निघू शकतं. आता इथे बघा आवळा थोडा वेळ उकळ आलेली आहे. मी आता ह्याच्यामध्ये जो वरचा पाणी ठेवला होता ना आपण आवळ्याच्या झाकणावरती, तो गरम पाणी घातलेला आहे. पुन्हा एकदा पाणी ठेवून हा आवळा आपण शिजू द्यायचा आहे. ह्याला थोडा वेळ लागतो, त्यामुळे मी लगे हात भाजीची देखील तयारी केलेली आहे. तर तेल तापत ठेवलेलं आहे. तेलामध्ये जिरं, राई, लसूण आणि कांदा घालून व्यवस्थित परतून घेणार आहेत.
कांदा थोडासा गुलाबीसर होत आला ना की लगेचच यामध्ये चण्याची डाळ घालायची. चण्याची डाळ मी अर्धा तास तरी भिजवून घेतलेली आहे. गरम पाण्यात भिजवून ठेवायची म्हणजे डाळ लवकर शिजते. आता ही व्यवस्थित परतत आली की यामध्ये एक मिरची उभट आकारामध्ये कट करून घातली होती. त्यानंतर पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे मसाले आणि नंतर यामध्ये दुधी आणि बटाटा घातलेला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये एक टोमॅटो घालायचा, व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता यामध्ये मी घालणार आहे गरम पाणी आणि अगदी शेवटी मीठसुद्धा घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यानंतर ना आपल्या भाजीला खूप छान असा कलर वगैरे येतो, त्यामुळे शक्य झाल्यास गरम पाणी घाला आणि आपली जी कुकिंग प्रोसेस आहे ना ती देखील फटाफट होण्यास मदत होते. आणि शिटी लावून मी 2 शिट्या काढून घेणार आहे. 2 शिटीमध्ये आपली ही भाजी तयार होणार आहे. तोवर मी इथे आपला आवळ्याचा जो लोणचं तयार होते ना ते बघून घेणार आहे. तर आवळा शिजेपर्यंत आपल्याला हा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवर शिजवा. एक 15 ते 20 मिनटं तरी कमीत कमी लागतात. आता बघा कुकर मी शिफ्ट करून घेतलेला आहे आणि सोबतच तवा देखील तापत ठेवलेला आहे आणि मी इथे पीठ मळून घेते. तवा तापत नाही, सॉरी, तवा ठेवलेला आहे, गॅस बंद केलेला आहे आणि पीठ मळून घेणार आहे. तर पीठ लास्ट व्हिडिओमध्ये एका ताईंची कमेंट होती की ताई पीठ मळून दाखवा. तर पीठ मळताना मी त्यामध्ये थोडंसं मीठ घालते आणि थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित पीठ मळून घ्या. पीठ मळण्यावरती आहे, जितकं तुम्ही व्यवस्थित पीठ मळून घ्याल ना तितक्या तुमच्या चपात्या मस्त मऊ होतील. तर मी ज्या चपात्या करते ना त्या संध्याकाळपर्यंत नरम राहतात. तुम्ही देखील व्यवस्थित पीठ मळून घ्या, जेणेकरून चपात्या बघा काही जण काय म्हणतात की पीठ कसंही मळा पण चपात्या आपण त्या काय त्या लेअरवाल्या वगैरे केल्या ना तर जास्त फुलतात. तर तसं काही नसतं, पीठ मळण्यावरती असतं. पीठ जितकं व्यवस्थित तुम्ही मळाल, आता बघू शकता पीठ इतकं व्यवस्थित मळायचं ना की परातीला लागलेलं सर्व पीठ ना स्वतःहूनच निघालं पाहिजे, त्याला कोणतंही सुकं पीठ वगैरे घालायची गरज नाही लागली पाहिजे. आणि पीठ एक 5 ते 7 मिनटं मी रेस्टला ठेवलं होतं. त्यानंतर थोडंसं तेल घालून व्यवस्थित पुन्हा एकदा हे पीठ मळून घेणार आहे आणि नंतर याचे गोळे तयार करून घेणार आहे. तर अशा प्रकारचं पीठ मी मळते. तुम्ही कशा प्रकारे पीठ मळतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता फटाफट आपल्या चपात्या करून घेऊया. तोवर आपली भाजी देखील झालेली आहे. कुकरची जी हवा असते ना ती जाईपर्यंत आपल्या चपात्या देखील तयार होणार आहेत. आणि नंतर मी फायनल जी प्रोसेस आहे भाजीची ती करणार आहे. फायनल प्रोसेस म्हणजे वरनं कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करणार आहे बस. तोवर आपलं लोणचं देखील तयार होईल. तर लोणच्यामध्ये अगदी शेवटी ना मी गूळ घालणार आहे.
गूळ घालून मस्त असं गोड, आंबट, तिखट असं लोणचं तयार होतो. तसं तर आवळ्याला थोडीशी कडवट अशी टेस्ट असते, त्यामुळे हा लोणचं थोडा आंबट, गोड, कडू असं तिन्ही फ्लेवरचा लागतो. पण जेव्हा तुम्ही चपाती वगैरे सोबत खाल ना, इतका मस्त लागतं. एकदा नक्की हा लोणचं ट्राय करा आणि मला कमेंट करून देखील सांगा की तुमचं हा लोणचं कसं झालं आहे ते. तर इथे सर्व चपात्या होईपर्यंत कुकरची हवा ऑलमोस्ट झाली होती. तर इथे आपलं आवळ्याचं लोणचं देखील ऑलमोस्ट तयार होत आलेलं आहे. बघू शकता तुम्ही, आवळा मस्त असा पूर्ण शिजलेला आहे. बोटाने प्रेस केला की तो मस्त असा कुस्करला पाहिजे, एवढा शिजवून घ्यायचा. आणि नंतर यामध्ये घालायचं आहे गूळ. तर जवळपास पाव किलो आवळ्यासाठी मी एक वाटीभर असं गूळ घेतलं होतं. आणि आता व्यवस्थित हा गूळ मिक्स होऊन म्हणजे विरघळेपर्यंत आपल्याला हा लोणचं शिजवून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं ना ह्याच्यामध्ये अगदी चिमूटभर असं मीठ घालायचं, म्हणजे लोणच्याला चव देखील छान येते. तर गूळ विरघळेपर्यंत आपली भाजी चेक करूया. इथे बघू शकता आपली भाजी देखील तयार झालेली आहे. आता ही व्यवस्थित मिक्स करून घेणार. बटाटा आणि चणा डाळ शिजले की एकदा पुन्हा चेक करून घेणार आणि अगदी शेवटी ह्यामध्ये ना थोडंसं गरम मसाला आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालणार आहे. तर इथे मी थोडंसं ना गरम करत ठेवलं होतं पुन्हा एकदा, पण जास्त आटवायचं वगैरे नाही, जसं आहे तसंच ठेवायची, कारण चणा डाळ आणि बटाटा आहे ना थोड्या वेळाने भाजी आपोआप ठीक होणार, चपातीसोबत खाण्यालायक होणार. तर इथे बघा आपली मस्त अशी चणा डाळ आणि दुधीची भाजी तयार झालेली आहे. सोबत मी सर्व केलेले आहे चपाती आणि देणार आहे मस्त असं आवळ्याचं लोणचं. तर आज एकच टिफिन होता, तर मी झटपट असं टिफिन पॅक करते. तर कसं वाटलं टिफिन सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडलं तर लाईक करायला विसरू नका फ्रेंड्स. तर चला भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग टिफिनसहित. Bye friends.